मित्रांनो, व्हिडिओमध्ये समोर आपण बघणार आहोत महात्मा गांधी ग्रामीण रोजगार हमी योजना अंतर्गत नवीन विहीर बांधकाम चार लाख अनुदान योजना, त्यामध्ये लाभधारकाची निवड, लाभधारकाची पात्रता, सोबत लागणारी कागदपत्रे, त्यानंतर अनुदान मर्यादा आणि अर्ज कुठे व कसा करावा याबद्दल माहिती. नमस्कार मित्रांनो, मी Suraj Patil, S P farming engineer या आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, चॅनलच्या माध्यमातून आपण महाराष्ट्र शासन तसेच केंद्र शासनाच्या नवनवीन योजना, त्यानंतर वेळोवेळी प्रकाशित होणारे शेती संबंधीचे जी आर व शेती संबंधी आधुनिक तंत्रज्ञान शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. मित्रांनो, चॅनलला जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबा, त्यामुळे तुम्हाला येणाऱ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळेल. तर मित्रांनो, आपण स्क्रीनवरती बघू शकत असाल, या ठिकाणी एक जी आर आहे, दिनांक चार नोव्हेंबर दोन हजार बावीस रोजी प्रकाशित झालेला. तर महात्मा गांधी ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत सिंचन विहिरीची कामे, तर हा शेती संबंधी आणि सिंचन विहिरी संबंधी जी आर आहे. मित्रांनो, याआधी जे मनरेगा अंतर्गत म्हणजेच महात्मा गांधी रोजगार हमी योजनेअंतर्गत विहिरींची कामे सुरू होती, तर त्यामध्ये काही जाचक अटी होत्या, तर त्या अटी दुरुस्त करून हा नवीन जी आर प्रकाशित केला आहे. त्यामुळे मागील त्याला विहीर हे एक नवीन योजना या अंतर्गत सुरू करण्यात आली आहे. मित्रांनो, आपण या योजनेच्या प्रस्तावनेसंबंधी थोडी माहिती घेऊया. नोव्हेंबर दोन हजार एकवीस मध्ये नीती आयोगाने प्रकाशित मल्टी डायमेन्शनल पॉवर्टी इंडेक्स प्रमाणे महाराष्ट्रात चौदा पॉईंट नऊ टक्के कुटुंबीय दारिद्र्य रेषेखाली आहेत. ठीक आहे, तर ही एक प्रस्तावना आहे योजनेबद्दल. तर महत्वाचा भाग आपण वाचूया. मागील काही काळापासून महाराष्ट्र राज्याने मनरेगाच्या योग्य नियोजनातून प्रत्येक कुटुंब लखपती करण्यास ठरवले आहे. भूजलाच्या संरक्षणाप्रमाणे राज्यात अजून तीन लाख सत्याऐंशी हजार पाचशे विहिरी खोदणे शक्य आहे. मनरेगा अंतर्गत या विहिरी लवकरात लवकर खोदल्या गेल्यास आणि त्याच्यातून उपलब्ध पाण्याचा किफायतशीर वापर म्हणजेच ठिबक किंवा तुषार सिंचन लावून केला गेल्यास मोठ्या संख्येने कुटुंबे लखपती होतील व पर्यायाने महाराष्ट्र राज्य दारिद्र्य कमी करण्याबाबत बाबतीत केरळच्या बरोबरीकडे वाटचाल करेल. तर मित्रांनो, ही जी योजना आहे महा महात्मा गांधी ग्रामीण रोजगार हमी योजना, तर त्याबद्दल माहिती दिलेली आहे. आपण समोर जाऊयात. तर यामध्ये काय म्हटलेलं आहे शासन निर्णयात, महात्मा गांधी ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत सिंचन विहिरींची कामे करताना अधीनस्थ कार्यालयात स्थित असलेल्या अडचणी दूर करण्याच्या अनुषंगाने सिंचन विहिरी संबंधात विहिरी संदर्भात पुढील आधारित मार्गदर्शक सूचना देण्यात येत आहे.
तर आता आपण बघूया की या योजनेअंतर्गत लाभार्थी निवडीचे काय निकष आहेत, तर ते आपण या ठिकाणी बघू. बघा, लाभार लाभधारकाची निवड. तर महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी अधिनियमाच्या परिशिष्ट कलम एक एक चार मधील तरतुदीनुसार खालील प्रवर्गासाठी प्राधान्याने सिंचन सुविधा म्हणून विहिरीची कामे अनुज्ञेय आहेत. तर लाभार्थी निवडीचे निकष काय असतील ते बघा. पहिला आहे अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, भटक्या जमाती, निरधिसूचित जमाती, त्यानंतर दारिद्र्य रेषेखालील लाभार्थी, स्त्री करता असलेली कुटुंबे, शारीरिकदृष्ट्या विकलांग व्यक्ती करता असलेली कुटुंबे, जमीन सुधारणांचे लाभार्थी, इंदिरा आवास योजनेखालील लाभार्थी आणि त्यानंतर शेवटी आहे अनुसूचित जमाती व अन्य परंपरागत वन निवासी अधिनियम दोन हजार सहा खालील लाभार्थी, त्यानंतर सीमांत शेतकरी म्हणजे अडीच एकर पर्यंत भूधारणा असणारे आणि त्यानंतर अत्यल्प भूधारक अल्प भूधारक शेतकरी म्हणजे पाच एकर पर्यंत. तर मित्रांनो, हे सर्व शेतकरी किंवा लाभार्थी पात्र आहेत. यानंतर बघूया मित्रांनो लाभार्थी धारकाची पात्रता. तर लाभधारकाकडे किमान पॉईंट चाळीस हेक्टर क्षेत्र सलग असावे, म्हणजे तुमची एका ठिकाणी असलेली शेती कमीत कमी पॉईंट चाळीस हेक्टर म्हणजे एक एकर असावी. मित्रांनो, याआधी ही अट पॉईंट साठ म्हणजे तुमचं कमीत कमी एक एकर वीस गुंठे शेत हे एका ठिकाणी असायला पाहिजे, ते आधीची अट होती. पण आता नवीन अटीनुसार कमीत कमी एक एकर क्षेत्र हे तुमचं एका ठिकाणी असायला पाहिजे. त्यानंतर महाराष्ट्र भूजल अधिनियम एकोणीसशे त्र्याण्णवच्या कलम तीन नुसार अस्तित्वातील पेयजल स्रोताच्या पाचशे मीटर परिसरात नवीन विहीर घेण्यास प्रतिबंध घालण्यात आलेले आहेत. त्यामुळे अस्तित्वातील पेयजल स्रोताच्या पाचशे मीटर परिसरात सिंचन विहीर अनुज्ञेय अनुदेय करू नये. मित्रांनो, जर तुमच्या शेतीच्या आसपास कुठलाही सार्वजनिक पिण्याच्या पाण्याचा स्रोत असेल तर त्यापासून कमीत कमी पाचशे मीटरच्या परिसराच्या आतमध्ये हे विहीर अनुदेय नाही, त्यापेक्षा जास्त अंतरावर हे विहीर घ्यावी लागेल. त्यानंतर दोन सिंचन विहिरीमधील एकशे पन्नास मीटर अंतराची अट पुढील बाबींना लागू राहणार नाही. मित्रांनो, ही जी दोन विहिरींमधील अंतराची अट आहे ही आधी जास्त होती, पाचशे मीटर होती, पण ती आता बदलवून एकशे पन्नास मीटर करण्यात आली आहे. पण त्यामध्ये सुद्धा काही अटी आहेत. बघा, अट नंबर एक, दोन सिंचन विहिरींमधील किमान एकशे पन्नास मीटर अंतराची अट ही रन ऑफ झोन तसेच अनुसूचित जाती व जमाती व दारिद्र्य रेषेखालील कुटुंब यांकरता लागू करण्यात येऊ नये. तर मित्रांनो, जे लोक एस सी आणि एस टी कॅटेगरीमध्ये येतात, दारिद्र्य रेषेखाली दारिद्र्य रेषेखाली येतात, तर त्यांना ही अट लागू राहणार नाही. त्यानंतर दुसरा पॉईंट आहे महात्मा गांधी ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत सिंचन विहीर मंजूर करताना खाजगी विहिरीपासून एकशे पन्नास मीटर अंतराची अट लागू राहणार नाही.
तुम्हाला जर फक्त योजनेतूनच लाभ घ्यायचा असेल तर ही अट लागू असेल. त्यानंतर लाभधारकाच्या सातबारावर आधी विहिरीची नोंद असू नये. मित्रांनो, तुम्ही जर आधी कुठल्याही योजनेतून जर सिंचन विहीर घेतलेली असेल अनुदानावर तर तुम्हाला परत ही योजना मिळणार नाही, हा लाभ घेता येणार नाही. त्यानंतर लाभधारकाकडे एकूण क्षेत्राचा दाखला असावा, तुमच्याकडे आठ असावा आणि सातबारा असावा आणि एकापेक्षा जर जास्त लोक संयुक्तरित्या विहीर घेत असतील तर त्यांचे सर्वांचे मिळून क्षेत्र जे आहे ते एक एकरपेक्षा कमी असू नये. त्यानंतर ज्या लाभार्थ्यांना विहिरीचा लाभ देणार आहे तो जॉब कार्ड धारक असला पाहिजे. मित्रांनो, तुमच्याकडे महात्मा गांधी ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत मिळालेले जॉब कार्ड असणे आवश्यक आहे. ठीक आहे. आणि मित्रांनो, आता आपण बघूया अर्जासोबत जोडावयाची कागदपत्रे. तर बघा, तुम्हाला लागणार आहे सातबारा ऑनलाईन उतारा म्हणजे शेतीचा सातबारा, त्यानंतर तुमचा शेतीचा आठ ऑनलाईन उतारा आणि तुमचं महात्मा गांधी रोजगार हमी योजनेचं जॉब कार्ड त्याची एक कॉपी. ठीक आहे. त्यानंतर सामुदायिक विहीर असल्यास सर्व लाभार्थी मिळून पॉईंट चार हेक्टरपेक्षा अधिक क्षेत्र सलग जमीन असल्याचा पंचनामा, तर हे डिपार्टमेंटचं काम आहे. त्यानंतर सामुदायिक विहीर असल्यास समोपचाराने पाणी वापराबद्दल सर्व लाभां लाभार्थ्यांचे करारपत्र. मित्रांनो, तुम्हाला एक करारपत्र करावं लागणार आहे. जर एकापेक्षा जास्त शेतकरी मिळून जर संयुक्तरित्या विहीर घेत असतील तर त्याबद्दल एक करारपत्र तुम्हाला करावं लागणार आहे. ग्रामपंचायतीसाठी काही मार्गदर्शक सूचना शासनाने यामध्ये या जी आर मध्ये एक अधोरेखित केलेल्या आहेत, त्या ग्रामपंचायतीसाठी आहे, त्या पण आपण एकदा वाचून घ्यावा. अधिक माहिती हवी असल्यास हा जी आर डाउनलोड करून घेऊ शकता. त्यानंतर विहीर कोठे खोदावी तर त्यासंबंधी सुद्धा सूचना दिलेल्या आहेत, त्या पण आपण वाचाव्यात. आणि विहीर कोठे खोदू नये यासंबंधी सुद्धा काही मार्गदर्शक सूचना दिलेल्या आहेत, त्या पण आपण नियमित व्यवस्थित वाचाव्यात. अनुदानासंबंधी महत्त्वाची माहिती द्यायची आहे की महाराष्ट्र हे मोठे राज्य असून प्रत्येक भागाची स्थानिक व भौगोलिक परिस्थिती भिन्न आहे, त्यामुळे या राज्यासाठी विहिरीचा एकच आकार किंवा दर निश्चित करणे शक्य नाही. मित्रांनो, हा पॉईंट खूप महत्त्वाचा आहे. ही बाब विचारात घेऊन विहिरीच्या कामांशी संबंधित तांत्रिक व आर्थिक बाबी निश्चित करण्यासाठी जिल्हा स्तरावर खालील समिती स्थापन करण्यात येत आहे. तेव्हा खालील नमूद समितीने गरजेप्रमाणे त्यांच्या जिल्ह्यांतर्गत विहिरीचे तांत्रिक आर्थिक मापदंड व संकल्प चित्राबाबत आवश्यक त्या सूचना निर्गमित कराव्या. मित्रांनो, सर्वांचा असा समज असेल की प्रत्येकाला चार लाख एवढं अनुदान मिळेल, पण तसं असणार नाही. तुमचा जिल्हा, त्यानंतर तुमच्या जिल्ह्याची भौगोलिक स्थिती ह्या सगळ्या गोष्टी विचारात घेऊन हे जी समिती आहे त्या समितीमध्ये जिल्हाधिकारी असतील, त्यानंतर मुख्य कार्यकारी अधिकारी असतील, त्यानंतर उपजिल्हा जिल्हाधिकारी असतील मनरेगाचे, तर हे सर्व अध्यक्ष, सहअध्यक्ष आणि सदस्य आणि सचिव मिळून जी एक समिती असेल ती समिती ठरवेल की कोणत्या जिल्ह्यात कुठल्या एरियात अनुदान किती द्यायचं. तर जास्तीत जास्त ती चार लाखापर्यंत अनुदान तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे असं गृहीत धरू नये की प्रत्येकाला चार लाख अनुदान मिळणार. तर मित्रांनो, समोर आपण बघूया बघा आर्थिक मर्यादा. तर अंदाजपत्रकासाठी जिल्ह्याच्या वरिष्ठ भूवैज्ञानिक भूजल सर्वेक्षण विकास यंत्रणेकडून विहिरीची मापे निश्चित करून घ्यावी. आणि बघा दिनांक सतरा डिसेंबर दोन हजार बारा अधिक्रमी करून शासन विहिरीच्या किमतीची कमाल मर्यादा रुपये तीन लाखावरून चार लाख करीत आहे. तर मित्रांनो, जास्तीत जास्त तुम्हाला चार लाख रुपये अनुदान मिळू शकते, त्यापेक्षा कमी पण मिळू शकणार. तर मित्रांनो, ह्या विहिरीसाठी लागणारा जो काही खर्च आहे तो आधी वैयक्तिकरित्या शेतकऱ्याला खर्च करावा लागणार आहे. पण जर असे काही शेतकरी असतील की जे स्वतःहून खर्च करू शकत नाही तर त्या कंडिशनमध्ये ग्रामपंचायत मध्यस्थी करून लाभार्थी यांच्याशी करार करून त्यासाठी मटेरियल पुरवठा करण्यासाठी टेंडर काढू शकते आणि पुरवठा करून खरेदी करण्यास मान्यता देऊ शकते. म्हणजे त्या अंतर्गत तुम्ही कॉन्ट्रॅक्टरला कॉन्ट्रॅक्ट देऊन मटेरियल सहित तुम्ही कॉन्ट्रॅक्ट देऊ शकता आणि विहिरीचं काम पूर्ण करू शकता. तर त्यानंतर कामाचं विभाजन जे आहे ते तीन टप्प्यात करणार केलं जाणार आहे आणि त्या तुम त्या आधारे तुमचं एम बी रेकॉर्डिंग होईल आणि तीन टप्प्यात तुमचा जो निधी आहे अनुदानाचा तो तुमच्या वैयक्तिक शेतकऱ्याच्या वैयक्तिक खात्यात जमा करण्यात येणार आहे. अर्ज कुठे व कसा करायचा हे आपण बघणार आहोत. तर आपल्याला अर्ज करायचा आहे आपण राहत असलेल्या ग्रामपंचायतमध्ये. तर हा एक अर्जाचा नमुना आहे, आपण बघू शकता. महात्मा गांधी ग्रामीण रोजगार हमी योजना महाराष्ट्र अंतर्गत सिंचन सुविधा म्हणून वैयक्तिक लाभाची सिंचन विहीर मंजूर करण्याबाबत. तर या ठिकाणी तुमचं नाव टाकावं लागणार आहे तुम्हाला, तुमचा पत्ता, तुमचा तालुका आणि जिल्हा. ठीक आहे. तर येथे या ठिकाणी परत तुमचं नाव द्यावं लागणार आहे आणि तुम्ही जर दारिद्र्य रेषेखाली असाल तर तुमचा क्रमांक दारिद्र्य रेषे यादीतील, त्यानंतर तुमची शेती, तुमचा शेतीचा सर्वे नंबर आणि शेतीचे क्षेत्र किती आहे ते या ठिकाणी लिहावं लागणार आहे. ठीक आहे. त्यानंतर तुमचा या ठिकाणी एक शेतकऱ्याचे नाव, सही, अंगठा, या ठिकाणी तुमचं स्वाक्षरी आणि तुमचं नाव, त्यानंतर जर तुम्ही निरक्षर असाल तर तुमचा अंगठा, ह्या सगळ्या गोष्टी द्याव्या लागणार आहेत. आणि हे सगळं दिल्यानंतर तुम्हाला तुमच्या गावाच्या ग्रामपंचायतकडून किंवा सचिव सचिव असतील किंवा सरपंच असतील त्यांच्याकडून तुमचा अर्ज अर्ज मिळवण्याचा एक ओसी घ्यावी लागणार आहे. आणि सोबत बघा हे संलग्न कागदपत्रे जे आधी आपण याबद्दल चर्चा केली आहे ते सर्व द्यावे लागणार आहेत. आणि मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना संयुक्तरित्या विहीर घ्यायची आहे तर त्या शेतकऱ्यांसाठी एक संमतीपत्र आहे, त्याचा एक नमुना या ठिकाणी दिलेला आहे. तर या सुद्धा काही बाबी आहेत त्या तुम्हाला वाचून तशा प्रकारचं संमतीपत्र तुमच्या गावातील ग्रामपंचायतला सादर करावं लागणार आहे. ठीक आहे. तर मित्रांनो, ही होती महात्मा गांधी ग्रामीण रोजगार हमी योजना या अंतर्गत सिंचन विहीर याबद्दल माहिती. मित्रांनो, या जी आरची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. अधिक माहिती हवी असल्यास तो जी आर डाउनलोड करून तुम्ही वाचू शकता. तर मित्रांनो, या ठिकाणी इथेच थांबूया. Thank you.